Breaking Bad च्या पहिल्या सीझनमध्ये आपण वॉल्टर व्हाईट नावाच्या एका हायस्कूल केमिस्ट्री शिक्षकाशी परिचित होतो. वॉल्टर जो आपला पन्नासावा वाढदिवस साजरा करतोय, आपल्या आयुष्यात काय काय चुकलंय आणि आपण आपलं पूर्ण सामर्थ्य कसं गमावून बसलोय याचा तो विचार करतोय. त्याला वाटतं की त्याची गरोदर पत्नी स्कायलर, किशोरवयीन मुलगा वॉल्ट ज्युनियर, त्याचे केमिस्ट्रीचे विद्यार्थी आणि अगदी त्याचा कार वॉशवरील बॉससुद्धा त्याचा आदर करत नाहीत. जेव्हा वॉल्टरला कळतं की त्याला फुफ्फुसाचा कर्करोग झाला आहे आणि तो लवकरच मरणार आहे, तेव्हा त्याला समजतं की तो आपल्या मागे काहीच चांगलं सोडणार नाही. वॉल्टरला त्याचा भाऊ D E A agent Hank Schrader याच्याकडून समजतं की ड्रग्ज विकून खूप पैसे कमवता येतात. हँकसोबत एका रेड दरम्यान डी ई ए एका ड्रग लॅबवर छापा टाकते आणि कुक एमिलिओला अटॅक करते. पण वॉल्टर दुसऱ्या एका माणसाला पळताना पाहतो. तो माणूस आहे जेसी पिंकमॅन, वॉल्टरचा माजी विद्यार्थी, जो आता ड्रग्सच्या आहारी गेलाय पण मनाने चांगला आहे. वॉल्टर जेसीला शोधतो आणि त्याला भागीदारीची ऑफर देतो. वॉल्टर आपल्या केमिस्ट्रीच्या ज्ञानाने बाजारातील सर्वात कडक ड्रग बनवेल आणि जेसी आपल्या ड्रग डिलिंगच्या कॉन्टॅक्टद्वारे ती विकेल. ते एका आरव्ही व्हॅनमध्ये ड्रग बनवायला सुरुवात करतात आणि जेसी त्याचा कॉन्टॅक्ट क्रेझी एटला आणतो, जो त्याचं प्रोडक्ट वितरित करणार आहे. पण क्रेझी एट त्याचा चुलत भाऊ एमिलिओला सोबत आणतो, जो वॉल्टरला डी ई एच्या छाप्यातून ओळखतो आणि विचार करतो की हा डील म्हणजे एक सापळा आहे. जेव्हा क्रेझी एट आणि एमिलिओ वॉल्टर आणि जेसीला मारायचा प्रयत्न करतात, तेव्हा वॉल्टर आपल्या केमिस्ट्रीच्या ज्ञानाने विषारी वायू तयार करतो. एमिलिओ मरतो, पण क्रेझी एट वाचतो. जेसीला एमिलिओचा मृतदेह हायड्रोफ्लोरिक ॲसिडमध्ये विरघळायला सांगितलं जातं, तर वॉल्टर स्वतः क्रेझी एटला मारण्याचं काम घेतो. पण त्याला मारणं अशक्य वाटतं जोपर्यंत क्रेझी एट त्याच्यावर स्वतः हल्ला करत नाही. त्यानंतर मात्र वॉल्टरला त्याला मारावंच लागतं. वॉल्टर जेसीसोबत जास्त वेळ घालवू लागतो आणि त्याचा ड्रगचा धंदा वाढवू लागतो. त्यामुळे स्कायलरला थोडा संशय येऊ लागतो. आपल्या कुटुंबाला त्याच्या वागण्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी वॉल्टर अखेर त्याच्या कर्करोगाचं निदानाचं कारण सांगतो आणि केमोथेरपी सुरू करतो. स्कायलरला त्याच्या ड्रग डिलिंगच्या करिअरबद्दल काहीच माहिती नाही आणि ती त्याच्या केमोथेरपीच्या खर्चाची चिंता करते. ती वॉल्टरच्या माजी सहकारी इलियट शॉर्टशी संपर्क साधते. वॉल्टर आणि इलियट यांनी कॉलेजनंतर एकत्र ग्रे मॅटर नावाची एक कंपनी स्थापन केली होती. पण वॉल्टरने त्यांची लॅब असिस्टंट आणि मंगेतर ग्रेटचेनशी ब्रेकअप केल्यानंतर कंपनी सोडली आणि आपला हिस्सा फक्त पाच हजार डॉलर्सला विकला. इलियट आणि ग्रेटचेन यांनी लग्न केलं आणि ग्रे मॅटर वॉल्टरच्या संशोधनावर आधारित अब्जावधी डॉलर्सची कंपनी बनली. इलियट आणि ग्रेटचेन वॉल्टरच्या केमोथेरपीचा खर्च उचलण्यासाठी ऑफर देतात, पण वॉल्टर त्याच्या अभिमानामुळे आणि अहंकारामुळे ही मदत तो नाकारतो.
वॉल्टर जेसीला सांगतो की त्यांना जास्त पैसे कमवण्यासाठी मोठा डिस्ट्रीब्युटर आता शोधावा लागेल. जेसी स्थानिक ड्रग लॉर्ड टुको सलामांगाशी भागीदारी करतो. टुकोला भेटताना वॉल्टर हायझेनबर्ग नावाची एक रहस्यमय, थंड आणि प्रभावशाली व्यक्तिरेखा तयार करतो. ती त्याला जगाने पाहावं असं वाटत असतं. हायझेनबर्ग टुको टुपोला निर्भयपणे सामोरं जाऊन प्रभावित करतो आणि टुको आठवड्याला सत्तर हजार डॉलर देण्याचं मान्य करतो. जास्त ड्रग बनवण्यासाठी वॉल्टर आणि जेसीला मिथाईल अमाइन नावाचं कंपाऊंड चोरण्याची गरज पडते, ज्यामुळे त्यांच्या ड्रग्सला निळा रंग येतो आणि तो ब्लू स्काय म्हणून कुख्यात होतो. दरम्यान एमिलिओ आणि क्रेझी एटच्या गायब होण्याचा तपास करताना हँक आणि डीईएला हायझनबर्गच्या ब्ल्यू स्काय ड्रग्सच्या वाढत्या लोकप्रियतेची माहिती मिळते. हँकला समजतं की त्याची गुणवत्ता इतकी उत्कृष्ट आहे की हायझनबर्ग अल्बुकर्क, न्यू मेक्सिकोमध्ये ड्रग्सचा नवा किंगपिन बनू शकतो.